सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट.
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. हिंदवी परिवाराने आयोजित केलेली रायगड दर्शन मोहीम यशस्वीरित्या सुरू आहे. या मोहिमेत रायगड परिक्रमा आणि तळगड दर्शन यांचा समावेश आहे. मोहिमेतील सदस्यांनी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. रायगड परिक्रमा आज पूर्ण होईल आणि त्यानंतर मोहीम तळागडाकडे प्रस्थान करेल. हिंदवी परिवाराच्या या उपक्रमामुळे अनेक युवकांना प्रेरणा मिळाली असल्याचं सांगितलंय आणि ते इतिहासाच्या या महत्त्वपूर्ण ठिकाणांना भेट देण्यासाठी युवकांमध्ये उत्साह दिसून आलाय. कोपरगाव शहर व तालुका तेली समाज बांधव महिला आघाडी, युवक आघाडी व संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्ट कोपरगावच्या वतीने शहरात श्री संत जगनाडे महाराज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर महादेव पिंड प्राण प्रतिष्ठा सोहळा व श्री संताजी जगनाडे महाराज सांस्कृतिक भवन उद्घाटन कोपरगाव विधानसभेचे आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या प्रसंगी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे बंधू राजमोहन मोदी, माननीय खासदार रामदास तडस, कोपरगाव तालुका विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे, माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे, गजानन शेलार, बाळासाहेब लुटे, भागवत लुटे, प्राध्यापक भूषण कर्डिले, सुनील चौधरी, येवला नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बंडूशेठ क्षीरसागर, राहुरीचे माजी नगराध्यक्ष आसाराम शेजूळ, जगदीश वैद्य, धुळ्याचे नगरसेवक नरेंद्र चौधरी, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, राजेंद्र झावरे आदी मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रमेश गवळी यांनी केले. तर या प्राणप्रतिष्ठा व उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने श्री संत जगनाडे महाराज श्री विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती व महादेव पिंड यांची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच दुसऱ्या दिवशी हरिभक्त पारायण कृष्ण महाराज हजारे यांचे कीर्तन व महाप्रसाद, तिसऱ्या दिवशी गणेश पूजन, पुण्यहवाचन, वास्तुपूजन, वास्तुशांती, शांतिक पौष्टिक हवन व आज चौथ्या दिवशी पहाटे देवता उत्थान, पिंडिक स्थापन, शिखर प्रतिष्ठा, प्राणप्रतिष्ठा, अभिषेक पूजन, उतारंग हवन, बलिदान, पूर्णाहुती, महानैवेद्य व महाआरती आदी धार्मिक कार्यक्रम व ह.भ.प. रामायणचार्य सोमेश्वर महाराज गवळी वैष्णव सेवा आश्रम शेवगाव यांचे काल्याचे कीर्तन होऊन प्राणप्रतिष्ठा व उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
हा सर्व हातावर आहे. जसं आपांचं म्हणणं आहे, पण मी म्हणतो आपला समाज अतिशय हुशार आहे. कारण की पूर्वी आपल्या समाजाचा जो काही पारंपरिक व्यवसाय होता तो प्रत्येक घरापर्यंत जाऊन किचन पर्यंत प्रत्येक महिलेपर्यंत आपल्या सर्व समाज बांधवांचा संपर्क होता आणि मग आपल्याला प्रत्येक घरामध्ये काय चालतं याची चांगली त्या ठिकाणी माहिती असते. आणि म्हणून या ठीक आहे, आता पारंपरिक व्यवसायापासून बरेच लोक इतर व्यवसायामध्ये गेलेले, तरी देखील प्रत्येक ज्या काही व्यवसायामध्ये आपण उतरतात किंवा व्यवसाय करायचा विचार करतात त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण चांगल्या पद्धतीने यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. आणि आपल्या समाजामधले मी पाहिले पत्रिकेमध्ये इतके लोकप्रतिनिधी आहेत, शेवटी आपल्या समाजामध्ये जे काही एक स्किल आहे किंवा जे काही टॅलेंट आहे त्या समाजाला म्हणजे आपल्या समाजाबरोबर इतर समाजाबरोबर समन्वय ठेवणं आणि सगळ्यांना एकत्र घेऊन जाणं हे स्किल आपण सर्व जे काही लोकप्रतिनिधी आपल्या समाजातले आहेत हे सर्वजण त्या ठिकाणी वापरतात, म्हणून एवढे लोकप्रतिनिधी आपल्याकडनं होऊ शकतात. आणि त्याचं उदाहरण म्हणजे रमेश आप्पा आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा एवढं फॉलो म्हणा, बारकाईने विचार म्हणा, या निमित्ताने करत असता, म्हणजे सांस्कृतिक भवन असू, वॉर्डातलं काम असू, त्या ठिकाणी ते करत असतात. म्हणून हे उपजत गुण आपल्या समाजामध्ये आहे. मी आपल्या मनापासून कौतुक करतो आणि आपल्या सर्व कार्यासाठी कायम आपल्या बरोबर राहण्याचं मी या ठिकाणी शब्द देतो, बांधील राहील अशा प्रकारचं.
निमोन तळेगाव या दुष्काळी भागाला वरदान ठरणारी भोजापूर पुरचारी ही जलसंधारण विभागाकडून जलसंपदा विभागाकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या पुरचारीचे प्रलंबित राहिलेले कामे लवकरात लवकर पूर्ण करावीत असे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेत. संगमनेर तालुक्यातील सोनोशी येथील गीते वस्तीजवळ भोजापूर पुरचारीच्या अपूर्ण कामाचे उद्घाटन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आले. बदलत्या युगामध्ये आपले ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्नातून ज्ञान, कौशल्य आणि सकारात्मक विचारसरणीला कृतीची जोड देत व्यावसायिक दृष्टिकोन जपा, मोठी स्वप्ने बघा, आपले ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम घ्या आणि नवनवीन माहितीच्या माध्यमातून व्यवसायामध्ये पुढे जा. आपण यशस्वी उद्योजक होऊ शकतो, यासाठी स्वतः आत्मविश्वासू राहा, असे प्रतिपादन लक्षवेध फाउंडेशनचे अतुल राजोळी यांनी केले. श्रीरामपूर शहरातील मोरगे वस्ती वॉर्ड नंबर 7 येथील श्री सिद्धिविनायक मंदिर देवस्थानच्या वतीने सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व श्री गणेश महापुराण कथेची सांगता उद्या रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता महंत सेवानाथ महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. सप्ताह काळात श्री गणेश महापुराण कथेचे निरूपण डॉक्टर आचार्य शुभम महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून सुरू आहे. या सप्ताह काळात विजय महाराज कुहिले, प्रभाकर महाराज कावले, श्रीकांत महाराज गागरे, भगवताचार्य योगेश महाराज होन, राम महाराज खरवंडीकर, शेटे महाराज कनगरकर यांची कीर्तन सेवा पार पडली. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील सलाबतपूर शिवारात कत्तलीसाठी बांधून ठेवलेल्या 15 गोवंशीय जनावरांची पोलिसांनी सुटका केली आहे. गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी नेवासा पोलिसांना गोपनीय खबर मिळाली की सलाबतपूर येथील अब्बू कुरेशी व शहानवाज कुरेशी यांच्या घराच्या पाठीमागे पाण्याच्या टाकीजवळ 15 गोवंशीय जनावरे कत्तलीसाठी बांधून ठेवलेले आहेत. अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक विकास पाटील, नाईक अरुण गांगुर्डे, पोलीस कॉन्स्टेबल सुमित करंजकर, अविवैद्य नारायण डमाळे यांनी गोपनीय मिळालेल्या बातमीनुसार सलाबतपूर परिसरामध्ये जाऊन छापा मारला असता त्या ठिकाणी बब्बू कुरेशी व शहानवाज कुरेशी यांच्या घराच्या पाठीमागे तुकाराम पिसे यांच्या मालकीच्या पडीक शेतातील पाण्याच्या टाकीजवळ काटेरी झुडपांमध्ये 90,000 रुपये किमतीची 15 गोवंशीय जनावरे कत्तलीसाठी बांधून ठेवल्याचे दिसून आले. श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव फाटा या ठिकाणी महाकिसान संघ कृषी प्रोड्युसर कंपनीचे सोयाबीन शासकीय हमीभाव खरेदी केंद्र असून या ठिकाणी सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी होत आहे. मात्र विक्रीसाठी आणलेल्या सोयाबीनसाठी बारदान उपलब्ध होत नसल्याने शेतकरी संभ्रमात सापडले आहेत. सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांनी आपली नोंदणी नाफेड आणि NCCF कडे केली आहे. बाजारभावापेक्षा शेतकऱ्यांच्या सोयाबीनला योग्य किंमत मिळावी यासाठी शासनाने राज्यभरात खरेदी केंद्र सुरू केली आहेत. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथील पैलवान बाबा मंदिरातील 26 जानेवारीपासून बेपत्ता झालेले पुजारी नामदेव रामा दहातोंडे यांचा निर्घृण खून झाल्याचं उघड झालं असून त्यांचे मुंडके एका विहिरीत तर दुसऱ्या विहिरीत धड सापडल्याने बोदेगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बोदेगाव पासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर एक बुर्जी लगत असलेल्या पैलवान बाबा मंदिरात गेल्या 14 वर्षापासून सेवा करत असलेले पुजारी नामदेव रामा दहातोंडे हे 26 जानेवारीपासून गायब झाले होते. याबाबत एकनाथ घोरतळे यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती.
राहता तालुक्यातील वाकडी येथील बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा बंद करून ही शाखा चितळी शाखेत विलीन करण्याची तयारी बँकेने केली आहे. मात्र वाकडी ग्रामस्थांनी बँकेची शाखा इतरत्र हलवू नये, वाकडीतच ठेवावी अशी मागणी केली आहे. याबाबत वाकडी ग्रामपंचायतीने ही बँकेची शाखा हलविण्यास विरोध केलाय. वाकडी येथे बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा गेल्या 32 वर्षांहून अधिक काळापासून येथे सुरू आहे. मात्र आता शाखेत बचत व ठेवी कमी असल्याचे कारण देत ही शाखा चितळी शाखेत विलीनीकरण करण्याची तयारी केली जात असल्याची चर्चा सुरू आहे. यंदाच्या अतिपावसामुळे शेवगाव तालुक्यातील दहिगावने शहर टाकळी परिसरातील ऊस उत्पादकांपुढे नवे संकट निर्माण झाले आहे. सध्या ऊसाला तुरे येत असल्याने हा ऊस तातडीने तोडून गाळप करण्याचे आवाहन कारखाना उत्पादकांसमोर उभे राहिले आहे. यंदा पावसाळ्यात परिसरात जोरदार पाऊस झाला. शेतात अनेक दिवस पाणी साचून राहिले. परिणामी नत्राची कमतरता भासत असल्याने ऊसाला तुरे येण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तुरा आल्यानंतर ऊसाची वाढ पूर्णपणे थांबते आणि पक्वता वाढत जाते. ऊसाच्या खोडातही पोकळी निर्माण झाली. ऊस वाढीसाठी जमिनीतून पानाला मिळणारे अन्नद्रव्य माव्याचे कीड शोषून घेत असल्याने पाने पिवळी पडली आहेत. त्यामुळे ऊसाची वाढ देखील खुंटली आहे. फवारणी करणे अडचणीचे ठरत असल्याचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.